नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मस्त आणि मजेतच राहा. दिवाळी आली तोंडावर, पण अजूनही काही कामाचा पत्ता नाही आहे. ऑलमोस्ट म्हणजे डीप क्लिनिंग झालेली आहे, पण थोडीशी राहिलेली आहे. ती आज मी क्लिनिंग करून टाकते, कारण उद्या वासुबारस आहे. परवा आता तो उद्यापासूनच दिवाळी चालू झालेली आहे. लोकांचे फराळ झाले असतील, पण माझ्या अजून ती क्लिनिंग झालेली नाही. आजचा शेवटचा दिवस क्लिनिंगचा. बरं चला, ते वेळसुद्धा जवळ येते, मला खूप आनंद होतो आहे. आणि आज जरा स्टेशनला सुद्धा जायचं. आज गुरुवार बाजार भरला असेल कारण ही आमची मंडळी काल गेले होते स्टेशनला, तर त्यांना काही कपडे आवडले नाही, तर आता एक्सचेंज करायचे आहेत. तर मी आता जानवीला बोलीन, कामावरून मी येईन ना तेव्हा तिला सांगेन की तू माझ्याबरोबर चल, आपण कपडे एक्सचेंज करून येऊयात, तसंच फिरून येऊयात, बघूयात. आजचा सुंदर दिवस म्हटलं तुमच्यापासून चालू करावा. Good morning. बघता बघता तो क्षण आलेला आहे मंडळी, लवकरच आहे. लवकर म्हणजे असं बोलू शकतो आपण पुढच्या हप्त्यातच आहे. मला तर असं माझ्या मनात असं धाकधूक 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 होतंय, असं वाटतं कधी तो दिवस येतोय. I am so happy. काल मी विचार केला होता की डीप क्लिनिंग करता करता तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर करेन, पण नाही झाला शेअर, कारण की दोन लहान मुलांबरोबर आपल्याला नाही ॲडजस्ट होत. असं वाटतं की हा बाबा आपण करू शकतो, पण थोडंफार कुठेतरी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं ना. आरवी पण खूप लहान आहे, तिलासुद्धा मध्ये मध्ये फिडिंगसाठी मी जात होते, घर क्लिनिंग करत होते, असं सगळं चालू होतं आमच्या आई आणि मी.
काल असं बघायला तर डीप क्लिनिंग खूप होतं. मला जेवढं झालं तेवढं मी शक्य व्हिडिओ रेकॉर्ड केला, कारण की नंतरचं क्लिनिंग खूप होतं, खूप कंटाळासुद्धा आला होता क्लिनिंग करण्यासाठी. पण आता सध्या आई वर चढल्या होत्या, म्हणून म्हटलं तुम्ही वर चढा, बाकीचं मी बघते. त्यांनी वरचं सगळं साफ करून नंतर आम्ही खाली किचनचे कॅबिनेट जे असतात ना ते सगळे साफ केले, व्यवस्थित घासून पुसून असे व्यवस्थित क्लीन केलेत. कारण जेवढं आता आपण ज्या घरात राहतो तेवढी थोडीफार तरी स्वच्छता पाहिजेच, म्हणून म्हटलं तेवढं करा तुम्ही, नंतरचं मी बघते काय करायचं आहे.
चल राहू दे. म्हणून नंतर तिथं वरती देवाची भांडी ठेवली, बाकी भांडी मग टाकी देवाजवळ. हा हा साबण आहे ना तिथे ठेवला.
भात कशी भात हा?